हाय फ्रेंड, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमच्या यूट्यूब चॅनलवर शॉर्ट व्हिडिओला 1 मिलीयन व्ह्यूज कंप्लीट झाल्याबद्दल श्री आणि सानवी गिफ्ट वाटणार आहे लहान पोरांना. आहे सानवी, श्री, वाटणार आहेस का नाही? तर व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. तर चिमुकले मुले इथे गोळा झालेले आहे, तुम्हाला आता मी दाखवतो.
गिफ्ट वाटतो.
तर ही आहे श्री आणि सानवीची फ्रेंड्स.
हाय करो.
हाय हाय करा, हाय करा. विराट, हाय कर. बाई, हाय.
हाय.
तर गिफ्ट दाखव. तर हे आणलेलं आहे आम्ही गिफ्ट. श्री आणि सानवी आता वाटणार आहे. चल नेहा, पुढे ये.
व्हिडिओला लाईक करा. आले, व्हिडिओला लाईक करा.
हा, भीमू ये, भीमू.
व्हिडिओला लाईक करा.
हा, तू गिफ्ट घेत नाही? त्याला गिफ्ट दे की. अरे, गिफ्ट वाटा की गिफ्ट हातात घेऊन बसलाय का? हा, चला चला, दुसरे विराट, विराट.
विराट.
ए, गिफ्ट गिफ्ट दे, हातात गिफ्ट दे की दे. श्री, सानवी, काय करणार तुम्ही?
लाईक करा व्हिडिओला लाईक.
हा, श्री, विराट, जा पुढं.
व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा.
अरे, गिफ्ट दे, गिफ्ट दे.
एकच एकच भाऊ.
हा, राहू दे. चल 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 चल, दुसरा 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 या. Fast fast.
अगं, त्यांना दे की गिफ्ट. जय या. व्हिडिओला लाईक करा.
हा, चलो चलो, फास्ट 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 फास्ट. बाई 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 बाई.
व्हिडिओला लाईक करा.
हा, बाई बाई बाई, पुढे बाई.
बाई कडे देखे. व्हिडिओला लाईक करा की आणि थोडं परी.
ए, बाईने गिफ्ट दे. बाईने दे, बाईला बाईला दे, बाईला दे, बाईला दे. हा, चला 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 चला, पुढे चला.
झोडं परी परे.
हा, पिली ये पुढं. हा, चला.
अले.
बाबोल द्या.
हा, होय गे किने किने मारी गे.
आणि कोण, आणि कोण? सोनाली, सोनाली. ती येत नाही, चला. हा, दे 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 दे, त्याला दे. ये ये, पुढे ये. हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. अले मैं लेना.
हा, आता मलिका, मलिकाला दे. हा, दे.
व्हिडिओला लाईक करा.
ए, दे दे दे.
व्हिडिओला लाईक करा.
हा हा, सानवी श्री, असं करा. धन्यवाद. असं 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 असं.
धन्यवाद.
असं करा असं.
धन्यवाद.
ए बाबा, असं कर की.
श्री श्री.
हा, तर हे छोटासा कार्यक्रम आम्ही केला होता. आमच्या यूट्यूबला 1 मिलीयन व्ह्यूज झाली म्हणजे एका व्हिडिओला. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन तुम्ही बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
Thank you.